नियंत्रण रेषेवरती पाकिस्तानकडून रात्रभर गोळीबार. प्रत्युत्तरादाखल भारतानं केलेल्या कारवाईमध्ये पाकिस्तानी चौक्या होरपळल्या. पाकव्याप्त काश्मीरमध्ये सुद्धा भारताची जोरदार कारवाई. पाकिस्तानातल्या कराची बंदरावरती भारतीय नौदलाचा प्रतिहल्ला. आठ ते बारा धमक्यांनी धमाक्यांनी कराची हादरून गेलाय. एकोणीसशे एकाहत्तर नंतर कराची बंदरावरती भारताची मोठी कारवाई. भारताकडून थेट पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद लक्ष्य. साखळी स्फोटांनी पाकिस्तानचं इस्लामाबाद हादरलं. लाहोर, रावळपिंडीवरही जोरदार हल्ले. भारतामधल्या बारा शहरांमध्ये पाकिस्तानची आगळीक. भारतानं पाकिस्तानचे पंचेचाळीस मिसाईल आणि साठ ड्रोन पाडले. पाकिस्तानचा प्रत्येक हल्ला परतवला. भारतीय हवाई दलाचा पाकिस्तानला मोठा दणका. पाकिस्तानची तीन लढाऊ विमानं पाडली. दोन जे एफ सेव्हन्टीन आणि एक एफ सिक्स्टीन या विमानांचा वेध. सांबा सेक्टरमध्ये जैश ए मोहम्मदच्या सात दहशतवाद्यांचा भारतीय लष्करानं केला खात्मा. दहा ते बारा दहशतवादी सांबा सेक्टरमध्ये घुसखोरी करण्याच्या होते तयारीत. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी केली दहा देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांशी बातचीत. ऑपरेशन सिंदूरबद्दल दिली माहिती. America, Japan, France, Germany, Saudi अरेबियाचा समावेश. पाकिस्तान अनागोंदीच्या दिशेनं लष्कर प्रमुख आसिम मुनीरला ताब्यात घेतलं. देशद्रोहाचा खटला चालवणार. शमशाद मिर्झा पाकिस्तानचे नवे लष्कर प्रमुख होण्याची शक्यता. पाकिस्तानात इम्रान खान समर्थक रस्त्यावर. इम्रान खान यांना सोडण्याची मागणी. सोशल मीडियावर समर्थकांची मोठी मोहीम. भारताचा पाकिस्तानवरती डिजिटल स्ट्राईक. पाकिस्तानचे आठ हजारांपेक्षा जास्त ट्विटर अकाउंट बंद. पाकिस्तानच्या फेक न्यूज रोखण्यासाठी कारवाई.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.